शक्तिपीठ महामार्ग चंदगड तालुक्यातून जावा अशी मागणी चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी शासनाकडे केली होती. यानंतर चंदगड गडहिंग्लज ठिकाणी या मागणीला विरोध होत असून कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही असा इशारा चंदगड व गडहिंग्लज येथील शेतकऱ्यांकडून देण्यात आला. या महामार्गामुळे जमिनीची होणारी हानी, भूमिहीन शेतकरी, पर्यावरण व वनसंपदेचे होणारे नुकसान, रानटी प्राण्यांना धोका अशा सर्व घटकांवर परिणाम होणार असून याचा मोठा फटका मानवी वस्तीवर होणार आहे. त्यामुळे हा शक्तिपीठ आमच्यावर लादू नका, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू अशा पद्धतीचे निवेदन चंदगड व कोल्हापूर जिल्हा प्रशासनाला देण्यात आले आहे. यावेळी ॲडव्होकेट संतोष मळवीकर, धोंडीबा पाटील, दत्तू पेडणेकर, यल्लाप्पा जोशी, बाळू दरेकर, विष्णू चांदेकर, सूर्याजी पाटील, मारुती कुटरे, ज्योतिबा पवार यांच्यासह असंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते. Maharashtra Maza 24 हून रोहित धुपदाळे, चंदगड.
गेल्या अनेक दिवसापासून जो शक्तिपीठ महामार्ग जो महाराष्ट्रामध्ये गाजत आहे, ज्याचा संबंध चंदगड तालुक्याशी अजिबात नव्हता, तोच शक्तिपीठ महामार्ग चंदगड तालुक्यात यावा अशी काही जणांनी मागणी केलेली आहे. आम्ही स्पष्टपणे सांगतोय, अगोदरच चंदगड तालुक्यातल्या शेतकऱ्यांची जमिनी अगदी अर्ध्या एकर पासून 1 एकर 2 एकर एवढ्या अल्पभूधारक शेतकरी आहेत इथे चंदगड तालुक्यात. आणि जर हा एवढा मोठा महामार्ग चंदगड तालुक्यातून गेला तर चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होणार आहे. अनेक शेतकरी जे आहेत ते भूमिहीन होणार आहेत. हा रस्ता ज्या इको सेन्सिटिव्ह भाग म्हणून चंदगड तालुका ओळखला जातोय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये, त्या इको सेन्सिटिव्ह भागामधून जर हा रस्ता जात असेल तर प्राण्यांची मोठ्या प्रमाणात हस्तांतर होणार, कत्तल त्यांची होणार आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे, शेतकरी अनेक भूमिहीन होणार आहेत. तेव्हा अशा पद्धतीचा जर शेतकऱ्यांना नको असणारा, शेतकऱ्यांना घातक असणारा, शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा जर हा शक्तिपीठ जर महामार्ग चंदगड तालुक्यात होणार असेल तर त्याला समस्त आम्ही शेतकरी त्याला विरोध करतोय. आमचं इथल्या लोकप्रतिनिधींना एकच विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्यांची पहिल्यांदा इथं सर्वांना एकत्र बोलून त्यांच्यावर चर्चा करायला पाहिजे होती, प्रशासनाची बैठक लावायला पाहिजे होती, इथले फायदे तोटे विचार करायला पाहिजे होते. जर फायद्यांपेक्षा तोटे जास्त असतील, जर चंदगड तालुक्याला हे सगळं जर नुकसानकारक जर असेल तर तुम्ही शक्तिपीठ इथं आणायचं कारणच काय? एकीकडे इथं आरोग्याचे 3 तेरा झालेले आहेत, एकीकडे शिक्षणाचे 3 तेरा झालेले आहेत, एकीकडे शेतकऱ्याला कुठल्याच काय ह्याच्यामध्ये न्याय मिळत नाहीये. हे सगळे शेतकरी आहेत ज्यांच्या नावावरती करोडो रुपये काढले गेले आणि ते करोडो रुपये त्यांच्या वाहनावरती काढून गेले तरी 9 वर्ष त्यांना न्याय मिळत नाहीत. अशा सगळ्या शेतकऱ्यांच्या समस्या असताना, असे शेतकरी बिचारे सगळे देशोधडीला लागलेला असताना तुम्ही हा शक्तिपीठ नेमका आणण्याचा उद्देश काय?
आमची एकच मागणी आहे की तुम्ही पहिले लोकप्रतिनिधींनी याचे फायदे पटवून दिले पाहिजेत. नेमक्याचे काय फायदे आहेत तालुक्यासाठी? जर चंदगड तालुक्यातला शेतकरी जर भूमिहीन होत असेल, चंदगड तालुक्यातला शेतकरी जर रस्त्यावरती येत असेल, चंदगड तालुक्यातील शेतकऱ्याला ह्याचा काहीच जर फायदा नसेल तर तुम्ही कुठल्या कारणास्तव ह्या शक्तिपीठ तालुक्यात आणताय? तेव्हा आमची विनंती आहे चंदगड तालुक्याच्या वतीनं, साहेब चंदगड तालुक्याची एक बैठक घ्या, प्रशासनाची बैठक घ्या आणि ह्याचे जे फायदे काय ते निश्चितपणे तुम्हाला सांगावे लागतील. तुम्ही पर्यावरणाचा संवर्धन कसं करणार आहे, शेतीचं संवर्धन कसं करणार आहे, जे शेतकरी भूमिहीन होणार आहे, ज्यांच्या शेती जाणार आहेत त्यांना तुम्ही कुठली शेती उपलब्ध करून देणार आहे, या साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्यावी लागतील. तोपर्यंत आम्ही चंदगड तालुक्यातले समस्त शेतकरी ह्या शक्तिपीठला विरोध करतोय आणि त्या पद्धतीचं निवेदन आम्ही आज इथं देत आहोत. जर तुम्ही येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये प्रशासनानं सांगतोय, तहसील आणि प्रांतानं जर ह्याच्या संदर्भात जर खुलासा नाही केला तर आम्ही चंदगड तालुक्यातले शेतकरी रस्त्यावरती उतरू आणि एकदा रस्त्यावरती चंदगड तालुक्यातला शेतकरी जर उतरला आणि कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर ह्याला कारणीभूत आपण राहणार आहोत.
चंदगड तालुक्याचे नुकसान आहे, त्याच्यामुळे आम्हाला शक्तिपीठ मार्ग नको आहे असं आमचं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं.
आणि चंदगड तालुक्यातून हा शक्तिपीठ महामार्ग हद्दपार झालाच पाहिजे. सर्व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होणार आहे. गुंठ्या गुंठ्यासाठी मारामारी भांडणं चालू आहेत आणि हा शक्तिपीठ महामार्ग 300 मीटर जर झाला तर जमीन राहणार कुठे असा प्रश्न चंदगड तालुक्यातील लोकांची परिस्थिती आहे.
तालुक्याचे नुकसान होणार आहे.
आमच्या तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी शक्तिपीठ महामार्गासाठी अट्टहास का धरलाय, काय त्याचं कारण आहे? आपल्याला तालुक्यातील रस्ते करायचे आहेत, आरोग्याच्या सुविधा द्यायच्या आहेत, शेतकऱ्यांचे पैसे मिळत नाहीत, ह्याच्याकडे दुर्लक्ष करून ह्या शक्तिपीठ महामार्गासाठी अट्टहास एवढा का करताय तिने, हे जनतेला समजलं पाहिजे. आणि हे शक्तिपीठ महामार्ग आमच्या तालुक्यात गरज नसताना अन्याय करायला लादू नये अशी आमची चंदगड तालुक्यातील समस्त शेतकऱ्यांची मागणी आहे.
पहिली गोष्ट म्हणजे चंदगड तालुक्यामध्ये जंगल जे आहे त्या जंगलामुळे चंदगड तालुक्याची ओळख आहे. जेव्हा हा रस्ता जंगलात जाणार आहे त्यावेळेला तुम्ही विचार करा की 300 फूट जो भर जंगलात रस्ता जाणार आहे तेव्हा त्या जंगलाची अवस्था काय होणार आहे, पहिला विचार करा. दुसरी गोष्ट, ह्या जंगलमध्ये राहणारे जे प्राणी, एकीकडे प्राणी वाचवा म्हणतायत, त्यांची अवस्था काय होणार आहे दुसरा विचार करा. तिसरी गोष्ट, जेव्हा 300 फूट रस्ते जाणार आहेत त्यावेळेला चंदगड तालुक्यातले किती शेतकरी बिचारे भूमिहीन होणार आहेत. एका एकाच्या ताब्यात एक एक गुंठा जमीन राहणार नाही. मला सांगा, जर शेतकऱ्यांच्या ताब्यात गुंठाभर जमीन जर राहत नसेल तर तुमचा शक्तिपीठ काय कामाचा आहे? कोणत्या कारणासाठी तुम्ही हा रस्ता मागायलाय? एकीकडे सगळे जिल्हे तो रस्ता नको म्हणून बसलेत आणि तुम्ही जर तो रस्ता पाहिजे म्हणून जर बघत असाल तर हे आम्ही खपवून घेणार नाही.